Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Maharashtra शासनानं कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं काही गरजू कामगारांकरिता योजना काढल्यात. त्या सर्व योजना अंतर्गत येणारे अनुदान असेल किंवा साहित्य असेल, या सर्व गोष्टी मोफत आहेत. नोंदणीसुद्धा मोफत आहे. परंतु अतिशय संतापजनक प्रकार पुण्यातील नागपूर चाळ येथील नामांकित सामाजिक कार्यकर्त्यांच्या कार्यालयात घडत आहे. या ठिकाणी शासनाने जे 10,000 अनुदान गरजू कामगार महिला यांना दिलं आहे, ते मंजूर करून देण्याकरिता 3,500 रुपये आम्हाला द्या, आपणास 6,500 रुपये मिळतील असं पैसे वसुलीचं काम चालू आहे. याबाबत नक्कीच कामगार आयुक्त यांनी सदर प्रकरणी चौकशी करून असे प्रकार थांबवून फसवणूक करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा यात लक्ष घालून कठोर कार्यवाही केली पाहिजे आणि खरा लाभार्थी या योजनेपासून वंचित राहू नये याकरिता सुद्धा उपाययोजना केल्या पाहिजेत, अशी मागणी काही जागरूक नागरिक करत आहेत. घडलेल्या प्रकरणाबाबत अनेक कामगार संघटना आक्रमक होण्याची शक्यता आहे. हा एजंटचा सुळसुळाट नक्कीच बंद झाला पाहिजे, अशी मागणी येरवडा विभागातून होती आहे.
मेरा बताई थी मोबाइल
काय विचारते?
मेरा भरो, फिर मैं दूसरा उनका नंबर एडजस्ट करती हूँ.
अनुदान का इसका फॉर्म का क्या क्या प्रोसेस है?
वो 10,000 का वो ये सब डॉक्यूमेंट्स लगेगा उसके. देखो, ये 10,000 वाला भरा हुआ है. का ये इसी में है क्या? उसके लिए आपके ये सब फॉर्म भरना पड़ता है, ये हम भरेंगे. उसके लिए आधार कार्ड का आपका कलर जेरोक्स लगेगा, पैन कार्ड का कलर जेरोक्स लगेगा विथ सिग्नेचर, तो राशन कार्ड का कलर जेरोक्स लगेगा, बँक पासबुक का कलर जेरोक्स लगेगा.
मेरा भर दो फिर. हाँ.
10,000च्या अनुदानाचे.
हां, पण त्यासाठी आता 1500 रुपये भरायचे. त्याच्यापैकी तुम्हाला 6,500 रुपये भेटतील पहिले टप्प्यात. 6,500 कसे? तुम्हाला आता 1500 रुपये तुम्ही भरले तर तुमच्या अकाउंटला पास होतील.
हां.
तुमच्या अकाउंटला पैसे आले तर मला इथं 2,000 रुपये आणून द्यायचे.
अच्छा.
वहाँ जाएंगे ना, वहाँ है ना सब होटल में.
कुठे इथं? 2,000 रुपये.
फिर खाना
2,000 रुपये कुठं आणून द्यायचे? इथं धेंडेंच्या ऑफिसला.
इथं तुमच्या अकाउंटला आल्याच्या नंतर ते तुम्ही मला आणून दिले तर लगेच मी 25,000चा फॉर्म भरेन
आल्याच्या नंतर. पुढचा लगेच.
दुसऱ्या दिवशी.
मग 25,000ला किती द्यायचे?
7,000 रुपये, 18,000 रुपये तुमच्या अकाउंटला. ते तुमच्या अकाउंटला पडले, हे फेड नाही आहे, हे अनुदान आहे.
अनुदान.
मी तुम्हाला तिथपर्यंत आणून देतोय तर मला पुढं पण पास करायला लागतं.
थोडे कमी जास्त,
मग असं केलं तर पण 3 आणि 4 महिने लागतात.
बरं,
मी तुम्हाला 1-1.5 महिन्यात पास करून देईन. मला तिकडं पटापट मोजायचं आहे.
थोडं कमी जास्त काय होणार नाही म्हणजे 1000
द्या ना, 8 द्या मला.
चांगले अजून जास्त कर.
तुम्ही जास्त पण म्हटले ना, फक्त कमी म्हटले का? जास्त पण म्हटलेलं.
थोडं डॉक्टरांच्या ओळखीने कमी वगैरे काय होणार नाही?
10,000 रुपयाचं अनुदान प्रत्येक महिला जेंट्सला.
डॉक्टरांच्या ओळखीने.
शिलाई मशीन आहे, शिलाई मशीन पण भेटायला लागली. शिलाई मशीनला पण तोच प्रोसेस आहे, तोच फॉर्म आहे. आणि समजा शिलाई मशीन तिथून कॅन्सल झाली, दोन गोष्टी होतात, तर तुम्हाला त्याचे पण 25,000 भेट.
हं.
कधी शिलाई मशीन नाही आली तर 25,000 भेटणार.
शिलाई मशीनचे?
आणि जर शिलाई मशीन
शिलाई मशीन समजा तिथं स्टॉकला न असली तर लगेच ते 25,000 रुपये हे करतात, ते तुमच्या अकाउंटला येते. मग 15,000ची शिलाई मशीन घ्यायची तर 1,000 आपले जे आहे ते आहे. बोले मॅडम,
मग आता तो फॉर्म भरायला आहे का आपल्याकडे?
तो हा फॉर्म आहे ना, हे बघा, हे फॉर्म आहे, हा भरायला.
आता कसले फॉर्म सुटले?
हे ह्याच्यामध्ये तुम्हाला 5 लाख रुपयाचा ॲक्सिडेंट पॉलिसी आहे, 2 लाख रुपये तुम्हाला नॉर्मल डेथ घरात झाले तरी आहे, हॉस्पिटलसाठी 1 लाख रुपये, घरात लग्न असेल तर 60,000 रुपये, घरात डिलिव्हरी झाली तर 30,000 15,000 रुपये, पोरं शाळेत असतील तर त्यांना पैसे, पहिली ते सातवी असेल तर 2,500 रुपये, सातवीचे दहावी असेल तर 5,000 रुपये, दहावीचे पुढं असेल तर 5 लाख रुपयेपर्यंत सगळं आहे.
मग आपण मुलांच्या शाळेसाठी सुद्धा आहे ना?
दहावीच्या पुढं?
हे एज्युकेशनचं आहे, म्हणजे हे सगळं ते कार्डमध्ये भेटतो. ते कार्ड बनवण्यासाठी हा फॉर्म आहे.
अच्छा, कार्ड बनवण्यासाठी आहे का?
ते महाराष्ट्र शासनाचं ते असं कार्ड येईल तुम्हाला. हे आलं म्हणजे त्याच्यामध्ये सगळं येईल, त्याच्यामध्ये तुमचा फोटो येईल, स्कॅनर येईल, हे तुमची ओळखपत्र येईल, एक आधार कार्डचा झेरॉक्स, एक फोटो
आणि कार्ड त्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागेल? आणि ते उद्या सबमिट केलं चालेल? त्यासाठी फॉर्म
इथं भरतो आम्ही.
तर तुम्ही भरणार?
हे काय एक एक प्रत्येकाचं आपण अपलोडिंग करतो.
चालेल.
यहाँ के लोग क्या हो रहे थे, कलोड में आ रहे थे, आपले महिला सगळे कलोडमध्ये यायला लागले. माझा कलोडमध्ये पण ऑफिस, पण ते पोरं बिरं सगळे घेऊन यायला लागले. मग तिथल्या महिलांनी म्हटलं, साहेब एक काम करा, नागपूर चालला येऊ शकता. मी म्हणलं येतो बघा ऑफिस. तर ते महिलांनी डॉक्टर साहेबांना सांगितलं, डॉक्टर साहेबांनी म्हटले करू शकता. मग त्यांनी मला बोलवलं, मी त्यांना सगळी स्कीम सांगितली. अरे बोले कधी बोलायचं ये इथं. त्यांनी सगळं ऑफिस बिफिस त्यांनी मला प्रोव्हाइड केलंय, तर आपण करतोय. म्हणजे इथलं तिथं लोकांना यायची गरज नाही, तिथं तर चालूच आहे, आता इथं पण चालू आहे.
इथं म्हणजे आता अण्णांच्या थ्रू चालू आहे.
हा RK चौक.
नमस्कार, मी महेश पाटील, अध्यक्ष साम्राज्य प्रतिष्ठान. आपल्या भागामध्ये नागपूर चाळ, हाऊसिंग बोर्ड, पंचशील नगर, दयावान चौक या ठिकाणी आणि पुण्यात बऱ्याच ठिकाणी कामगार कल्याणकारी मंडळातर्फे अनेक योजना या गरिबांसाठी राबवण्यात येतात, गरीब कामगारांसाठी राबवण्यात येतात. त्या योजनेअंतर्गत जे अनुदान मिळतं, 10,000 रुपये अनुदान असेल किंवा त्यांना घर संसार म्हणून एक भांड्याचं किट आहे, याकरिता शासन कोणत्याही प्रकारची फी आकारत नाही. याबद्दल माझं कामगार अधिकारी जाधव साहेब यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे. परंतु या सदर मी नाव घेतलेल्या भागामध्ये एक नामवंत सामाजिक कार्यकर्ता, त्यांनी बोर्ड तर लिहिलेलं आहे मोफत असं आमच्या इथं नोंदणी चालू आहे, परंतु तिथं काही महिलांची मला तक्रार आली. त्या महिलांच्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी 10,000 रुपयाच्या अनुदानाकरिता 1,500 रुपये आता द्यायचे आणि खात्यामध्ये पैसे आल्यानंतर पुन्हा 2,000 रुपये द्यायचे, असे 3,500 रुपये जमा करण्याचं काम या दोन्ही कार्यालयामध्ये चालू आहे. ही अक्षरशः संतापजनक गोष्ट आहे.
की कामगारांना, गरीब कामगारांना, बांधकाम कामगारांना सरकार योजना देतं आणि त्या योजना लाटण्याचं काम एक एजंटच्या माध्यमातून हे असे सामाजिक कार्यकर्ते करत आहे. याबद्दल मुख्यमंत्र्यांनी दखल घेऊन तात्काळ अशा लोकांवर कारवाई करावी, चौकशी लावावी व नागरिकांना फसवण्याच्या पद्धतीने जे चालू आहे त्याबद्दल 420चा गुन्हा दाखल करून यांच्यावर खटले दाखल करावा. याबाबत मी निखिल वागळे साहेब यांच्याकडे सुद्धा तक्रार केलेली आहे आणि निखिल वागळे साहेब सुद्धा याच्यामध्ये एक चित्रफीत प्रसारित करणार आहे की शासन कोणत्याही योजनेचे कोणतेही पैसे घेत नाही, हे सर्व मोफत आहे आणि लवकरच आपण कारवाई करून, सरकारने कारवाई करून, मुख्यमंत्र्यांनी कारवाई करून, कामगार मंत्र्यांनी कारवाई करून या एजंटचा जो सुळसुळाट चाललेला आहे या सुळसुळाटवर बंदी घालण्याचा प्रयत्न करावा. नमस्कार.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.